मित्रांनो, सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढचा भाग. नंबर 13, टी प्रकाशम, मद्रास सामान्य. महोदय, सन्माननीय डॉक्टर आंबेडकरांनी प्रस्तुत केलेला संविधानाचा मसुदा हा फार मोठा प्रलेख आहे. त्यांनी आणि त्यांच्या सहकार्याने या प्रलेखाच्या निर्मितीकरिता जे कष्ट केले ते खरोखरच असामान्य आहे. माझे सन्माननीय मित्र श्री टी. टी. कृष्णमाचारी जेव्हा बोलत होते तेव्हा त्यांनी असं स्पष्ट केले की डॉक्टर आंबेडकरांना कोणत्या अडचणीतून हे कार्य पूर्ण करावे लागले. 5-6 सदस्य गळाले आणि त्यांच्या जागाही भरल्या गेल्या नाही. नंबर 14, डॉक्टर जोसेफ डिसुजा, मुंबई सामान्य. या देशाला हजारो वर्षाचा इतिहास आहे. या महान देशाच्या इतिहासात यापूर्वी कधीही असे घडले नाही आणि भावी काळात असे घडणार नाही. ही अभूतपूर्व घटना होय. डॉक्टर आंबेडकर आणि त्यांच्या मसुदा समितीने अनेक महिन्यांच्या कठोर परिश्रमाच्या परिणामाच्या निर्मित ही कृती चिरस्मरणीय कृती झाली आहे. ही कृती निश्चितच तज्ज्ञांची कृती म्हणून स्वीकारली जाईल. ही कृती आधीपासून अंतापर्यंत कार्यक्षम, चोखंदळ आणि तुलनेने श्रेष्ठतम अशी आहे. नंबर 15, जय नारायण व्यास, जोधपूर. उपाध्यक्ष महोदय, आपल्यासमोर प्रस्तुत संविधानाच्या निर्मितीबद्दल डॉक्टर आंबेडकर, त्यांचे सहयोगी तसेच टंकलेखन आणि प्रतिलिपी करणारे या सर्वांनाच धन्यवाद द्यावाच पाहिजे. हा एक बृहत मसुदा आहे. यानंतर श्री के संथानम, B. A. Mandkoi, doctor S. C. Mukherjee, Pandit Balkrishna Sharma, Pandit Thakurdas Bhargava, प्राध्यापक शिब्बनलाला सक्सेना, सारंगधरदास, श्री आर. दिवाकर, साहेब बहादूर मेहबूब अली बेग, ZH Lari, Hussain Imam, Begum Ejaz Rasul, doctor Manmohan Das, VI Muniswamy Pillai, Shrimati Dakshayani Velayudhan, Deshbandhu Gupta, Gyani Gurmukh Singh Musafir, reverend J.J.M. Roy, Mohammad Ismail Saheb, Alladi Krishnaswamy Iyer, Pandit Govind Malviya, Shri R. Shankar, Anand Shayanam Iyengar, L. Krishnaswamy Bharati, Vishwambhar Dayal Tripathi, S. V. Krishnamurthy Rao, N. Madhavrao, Syed Mohammad Saadulla इत्यादी मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्मितीसाठी घेतलेल्या अविश्रांत अखंड परिश्रमाबद्दल आभार व्यक्त केले आणि त्यांच्यावर स्तुती सुमनांचा वर्षाव केला. 4 नोव्हेंबर 1948ला संविधानाचे प्रथम वाचन झाले. 15 नोव्हेंबर 1948 रोजी संविधानाच्या दुसऱ्या वाचनास सुरुवात झाली आणि तिसरे म्हणजे शेवटच्या वाचनास 14 नोव्हेंबर 1949 रोजी प्रारंभ झाला. ते सत्र 26 नोव्हेंबर 1949 रोजी समाप्त झाले आणि याच दिवशी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या स्वाक्षरीने संविधान स्वीकृत करण्यात आले. म्हणूनच आपण 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस म्हणून साजरा करतो. याच दिवशी या देशात संविधान लागू झाले, लोकराज्य निर्माण झाले आणि लोकशाहीचे बीजारोपण झाले. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.